Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कृषी अवजारांची सोडत सहा ऑगस्ट रोजी होणार. गटविकास अधिकारी योगेश कदम. पंचायत समिती खटाव वडूज कृषी विभागाच्या वतीनं विविध प्रकारच्या कृषी अवजारांसाठी ऑनलाईन पद्धतीनं दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज मागवण्यात आले होते. त्यामध्ये कॅनव्हास, ताडपत्री, कडबाकुट्टी संयंत्र, दोन एच पी मोटारीसह तीन एच पी विद्युत पंप संच, पाच एच पी विद्युत पंप संच, P V C pipe, triple piston H T P pump, कृषी यांत्रिकीकरण, मतपेटीसाठी अनुदान देणे व पॉवर विडर इत्यादी बाबींचा अर्ज ऑनलाईन पद्धतीनं प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगानं सदर अर्जाची सोडत गटविकास अधिकारी, पंचायत समिती खटाव वडूज यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती खटाव वडूजच्या सभागृहामध्ये ठेवण्यात आली आहे. तरी ज्या शेतकरी लाभार्थी यांनी उपरोक्त बाबींसाठी अर्ज केले आहेत, त्यांनी सदरच्या सोडतीस उपस्थित राहण्याचं आवाहन गटविकास अधिकारी योगेश कदम तसेच शेती अधिकारी बी जी चव्हाण यांनी केलं आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.